पंढरपुरात नगरपरिषद निवडणूक प्रचारासाठी उमेदवार पती पत्नी दाम्पत्य मतदार राजांच्या दारी. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची रणधुमाळी सध्या सर्वत्र सुरू असतानाच पंढरपुरातील प्रभाग क्रमांक पंधरा अ आणि ब मधून आदित्य फत्तेपूरकर व त्यांच्या सुविद्य पत्नी स्मिता फत्तेपूरकर हे दाम्पत्य पंढरपूरच्या नगरपरिषद निवडणुकीमध्ये नगरसेवक पदासाठी उभारले आहेत. पंढरपूर शहरातील प्रभाग क्रमांक पंधरा अ आणि ब मधून प्रचाराला फत्तेपूरकर दाम्पत्यांनी सुरुवात केली असून फक्त दोघेच प्रचार करत असताना दिसून येत असल्याने पंढरपूर शहरामध्ये नागरिकातून चर्चा रंगू लागली आहे. प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये आदित्य फत्तेपूरकर व पत्नी स्मिता फत्तेपूरकर हे घराघरात पोहोचत असून प्रत्येक मतदारांना प्रभागातील अडीअडचणी जाणून घेत आपण संधी दिल्यास कशा पद्धतीने सोडवले जाईल याबाबत चर्चा करताना दिसत आहेत. दरम्यान प्रत्येक ठिकाणी मतदारांचा या पती पत्नी उमेदवारांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून येत आहे. यावेळी त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की,
मी प्रभाग क्रमांक पंधरामधून उभी आहे. तर इथं मी प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन गाठीभेटी घेत आहे. लोकांची खूप समस्या आहे की रस्त्याचा प्रॉब्लेम, परत स्वच्छतेचा प्रॉब्लेम, घाण फार आहे सगळीकडं. ह्याचं सगळं लोकांच्या समस्याच ऐकायला मिळत आहेत. ह्या सगळ्या समस्या सोडवण्यासाठीच तर नागरिकांनी आम्हाला एक संधी द्यावी, हीच आमची आता मतदारांकडून अपेक्षा आहे.
नमस्कार, मी आदित्य फत्तेपूरकर आणि माझी मिसेस स्मिता फत्तेपूरकर. प्रभाग क्रमांक पंधरामध्ये अ आणि बमध्ये आम्ही दोघंही उमेदवार आहोत. पंढरपूरचं या प्रभाग क्रमांक पंधरामध्ये हा वार्ड पूर्णपणे सुशिक्षित आहे. नव्वद टक्के लोक इथं विचार करून मतदान करणारे आहेत. या वार्डामध्ये साधारण चार हजार दोनशे मतदान आहे. त्यामध्ये माळी वस्तीपासून पद्मावती नगरपर्यंत, विस्थापित नगरपासून ते वृंदावन गुरुकृपा सोसायटीपर्यंत, ते फत्तेपूरकर बंगला परिसरसुद्धा यामध्ये समावेश आहे. विविध जाती धर्माची लोकं अतिशय गुण्यागोविंदाने ह्या प्रभागात राहतात. इथं सर्व उत्सव, सर्व धार्मिक उत्सव हे अति मोठ्या प्रमाणात साजरे होतात. इथं गणपती मंदिर असेल, दत्त मंदिर असेल, या भागातील अनेक छोटी मोठी मंदिरामध्ये इथं सार्वजनिक उत्सव साजरे केले जातात. परंतु या प्रभागाची अवस्था बकाल अवस्था झालेली आहे. गेल्या नऊ वर्षानंतर प्रशासकीय कारकीर्द, त्याच्या अगोदर नगरपालिकेची कारकीर्द, इथं अनेक भूखंड हे नगरसेवकांनी घशात घातलेले आहेत. म्हणजे वास्तविक परिस्थिती अशी आहे, तो सोसायटीचा ओपन स्पेस आहे, त्याचं नाव काढून स्वतःचे नावे ते भूखंड ओपन स्पेस केलेला आहे आणि त्याच्यामध्ये तेथील नागरिकाला जायलासुद्धा बंदी आहे. नगरसेवक, ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टर कसं होणार हे?
अशा पद्धतीने तुम्ही जर नगरसेवकाच्यावर जर कुठलं लांछन असेल तर त्यांनी ह्या नगरपालिकेपासून प्रवृत्त होणं परावृत्त होणं गरजेचं असतानासुद्धा मोठ्या दिमाखात आपण जर तिथं उभा राहत असेल, लोकं तुम्हाला काय आदर्श घेणार तुमचा? मी आणि माझी बायको आम्ही दोघंही सुशिक्षित असून आम्ही दोघंही शिकलेले आहोत. या प्रभागाच्या समस्येची मला पहिल्यापासून जाण आहे. अनेक लोकांचा माझा संपर्क आहे. मी अनेक माध्यमातून ह्या लोकांशी मी कायम संपर्कात आहे. लोकांना फोन केल्यानंतर लोकांचं काम करतो, हे कोणीही तुम्ही चौकशी करून बघा. या अनेक ह्या प्रभागाच्या समस्या आहेत. रेल्वे कॉलनीची मोठी समस्या आहे इथं. रेल्वे कॉलनीच्या रस्त्याची येणारी वाहतूक, या भागामध्ये येणारे रेल्वेचं जे सगळं आता वाहतूक जी होती आहे ती रेल्वे स्टेशनवरून येणारी वाहतूक, इथं रस्ते कॉन्क्रीटचे केलेत मेन रस्ता, परंतु त्याला गतिरोधक नाहीत. हे गतिरोधक मी स्वतः केले होते, परंतु काही अपप्रवृत्तीने ते गतिरोधक मी केले तर श्रेय मला मिळेल म्हणून ते रातोरात काढून टाकले. अशाही गोष्टी आहेत. ते गतिरोधक काढल्यानंतर तिथं साधारण दोन ते तीन ॲक्सिडेंट झाले आणि माणसं गतप्राण झाली. त्यामध्ये आमच्या गुंडेवार काकू असतील, आमच्या साळुंके काकू असतील, आजही त्यांची जी जीवितहानी झाली आहे ह्याची जबाबदार कोण घेणार? अशा अनेक समस्या आहेत इथं. या समस्येचं निराकरण करण्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करीन. या प्रभागामध्ये काम करण्याची मला संधी दिल्यास मी या संधीचं सोनं करेल हे तुम्हाला मी आज सांगतो. मी नगरसेवक नसतानासुद्धा तात्कालीन पालकमंत्री माननीय दत्तात्रय मामा भरणे यांच्याकडून माळीवस्ती येथील कॉन्क्रीटीकरण पेविंग ब्लॉकचं काम केलं. तसेच नवीन कराड नाका येथे एक कोटीचे रस्ते कॉन्क्रीट करण्याचे केले. या प्रभागामध्येच वडर भवन जे राज्यातील पहिलं वडर भवन जे बांधकाम केलेलं आहे त्याच्या निधीसाठी मी पाठपुरावा करून तो निधी मंजूर करून घेतला. त्यानंतर येळेवस्ती येथील अठ्ठावन्न लाखाचं खडीकरण डांबरीकरणाचं काम मी माननीय भरणे मामा यांच्या ने कडून ते मंजूर करून घेऊन ते पूर्ण केलेलं आहे. म्हणजे नगरसेवक नसतानासुद्धा साधारण सव्वा तीन साडेतीन कोटीची कामं मी या वॉर्डात केलेली आहेत. एकदा मला संधी देऊन बघा, प्रशासकीय काम कसं करून घ्यायचं असतं हे पंढरपूरची जनता सुज्ञ आहे आणि मला त्याची संधी देईल असं मला वाटतं. धन्यवाद. शंभर टक्के जनता माझ्या यावर्षी पाठीशी आहे. लोकांना नऊ वर्षाचा कार्यकाळ लोकांच्या डोळ्यासमोर आहे. पंढरपूरची झालेली अवस्था सगळ्यांना माहिती आहे. यात अगदी काही गोष्टी बोलायच्या नाहीत, परंतु ह्या प्रभागातसुद्धा भूखंड माफिया सक्रिय झालेले आहेत. ओपन स्पेस उतार्यावर नावाला आलेत ओपन स्पेसच्या. आपण जर गेला तर रेल्वे स्टेशनच्या समोर एक नगर आहे, परदेश नगर नावाचं, तिथे एक ओपन स्पेस आहे आणि ते ओपन स्पेस लोकांच्या नागरिकांच्या सुविधासाठी नसून तो काही लोकांनी गडंगुत केलेलं दिसून येत आहे. लोकांच्या सुविधासाठी ओपन स्पेस आहे. तुम्ही तिथं वीस पंचवीस गुंठ्याचा ओपन स्पेस असेल साधारण, तो एवढा मोठा भूखंड जर सर्वसामान्य नागरिकाच्या हातातून जर ता तोंडातून तुम्ही काढून घेत असाल तर तुम्हाला नगरसेवक पदावर राहण्याचा अधिकार नाही.